Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
प्रार्थनांनी, यशाने भरलेल्या चमत्कारांनी आणि विजयाने भरण्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. पुढील काही क्षण तुमच्यासाठी विश्वासाने भरणारे असेल. तुमच्या कृतीत ते उतरवा, कारण परमेश्वराकडून आशीर्वाद येत आहेत, ते थांबणार नाहीत. तर तुम्ही तुमची ऊर्जा वाढवा, नवीन स्तर वाढवा आणि नवीन कार्य सुरू करा, कारण तुमची आव्हाने संपतील. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. एक लाट येणार आहे, ज्या लाटीत तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद आहेत. ते तुम्ही तुमच्यासाठी स्वीकार करायला तयार असाल तर होय, मी स्वीकार करतो, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी देवाचा प्रिय बाळ आहे असे टाईप करा. तुमच्या जीवनशैलीत काहीतरी बदल, परिवर्तन घडणार आहे, जे तुमच्या शुभतेसाठी घडत आहेत. स्वतःला पवित्र माना आणि देवाचा पुत्र माना. देवाला सांगा की देवा, माझ्या गरजा पूर्ण करा, मला आशीर्वादित बाळ ठरवा आणि तुमची प्रार्थना स्वीकार होईल यावर विश्वास ठेवा. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण हा तुमच्या कुटुंबावर सकारात्मक परिणाम देईल, तुमच्या जीवनावर भयंकर परिणाम थांबवेल आणि तुम्हाला आनंदाने भरेल. लक्षात ठेवा, देव तुमच्यासाठी कार्य करतो, देव तुमची ऊर्जा वाढवतो आणि तुम्हाला अनपेक्षित यशाकडे घेऊन जातो. देव म्हणतात, योग्य वेळ येऊ दे, मी तुला कधीही रिकाम्या हाताने ठेवणार नाही. आज ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना केली आहेस त्या क्षणापासून तुझी आर्थिक समस्या संपवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला तेव्हाच ते प्रदान करतं जे तुला हवं आहे. बाळा, पुढे जा, प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळणार आहे. तुमची योग्यता काय आहे हे मी तुमच्याही पेक्षा अधिक जाणतो, तेव्हा प्रयत्न करत राहा. प्रयत्नात यश देणारा तुमचा देव तुमच्या सोबत आहे. अधिक प्रयत्न केल्यास तुम्ही यशस्वी ठरणार हे नक्की. तुम्ही पुढील काळात जिंकणार आहात, कारण जे काही शत्रू तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करत आहेत ते देखील तुम्हाला आता उंच जाताना पाहून खूप काही लज्जास्पद करतील आणि त्यांना असे वाटू लागेल की तुम्ही केलेले प्रयत्न हे यशस्वी ठरत आहेत आणि ते देखील तुमचा पाठलाग करतील, तुमची प्रगती पाहतील आणि तुमच्यासोबत येण्याचा प्रयत्न करतील. मला माहीत आहे शत्रूसोबत असण्याचा धोका तुम्हाला पत्करायचा नाही, पण ते शत्रू नाही तर तुमचे मित्र बनतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण ते खरे आहे. बाळा, कधीकधी काही लोकांना तुम्ही शत्रू मानता, पण तेच तुमच्यासाठी प्रगतीचा दरवाजा खुलणारे ठरू शकतात. तेव्हा पुढे जा, प्रगती होणार आहे निश्चितच. देव म्हणतात, बाळा, जगातील कुठलीही असुरी शक्ती तुमच्या मागे धाव घेऊ शकत नाही. जिथपर्यंत देवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा आहे त्या क्षणापर्यंत तुम्ही सुरक्षित आहात. म्हणूनच देवाचे नाम जप सोडू नका. तुम्ही जे काही करत आहात त्यात देव तुमच्या सोबत आहे. तुमचे प्रयत्न तुम्हाला पुढे नेतील. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक वेळेस तुझे शत्रू काही गोष्टी करतात, काही कटकारस्थान करतात, ते तुला खाली पाहू इच्छितात. तुझ्या कार्यांची सुरुवात करतो तिथे तुला खूप काही मागे ठेवू इच्छितात. तू पुढे न जावे किंवा तुझी प्रगती तू साध्य न करावी यासाठी अनेक मार्गांचा चयन करून ते पुढे जाऊ इच्छितात. पण बाळा, तुझा भरवसा माझ्यावर ठेव आणि संपूर्ण विश्वास ठेव की जे काही तुझ्या आयुष्यात नको आहे ते मी काढून टाकणार आहे. जे काही नकोसे आहे ते निघून जाईल आणि तुला जे काही हवेसे आहे ते तुझ्या आयुष्यात प्रगतीच्या पुढे मार्गावर तुला मिळणार आहे. भूतकाळात काय घडून गेले आहे ते खरे आहे खोटे आहे याची तपासणी करत बसू नकोस. त्यात वेळ जाईल, तो निरर्थक होईल. म्हणून पुढे चालत राहा, भगवंताचे स्मरण करत राहा. भगवंत तुझा हात कधीही सोडणार नाही. जो कोणी भगवंताचं नामस्मरण करतो, त्यांच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो, त्याच्यासाठी निरंतर त्याच्या मार्गावर आशीर्वाद आहेत, चमत्कार आहेत. बाळा, आज माझ्या आवाजात तुला जे काही सकारात्मक वाटत आहे ते स्वीकार कर. देव म्हणतात, तू घेतलेले नाम, तू घेतलेले माझे स्मरण कधीही वाया गेले नाही. बाळा, तुझा भाग्योदय होण्याचा वेळ जवळ येत आहे. तू केलेल्या प्रत्येक चांगल्या कर्माचा हिशोब देवाकडे आहे आणि सकारात्मक झाल्यावर तू जे काही कार्य करशील त्यातून तुला मिळणारे आशीर्वाद हे सकारात्मक असतील. तुझी ऊर्जा वाढू लागेल. तू जे काही प्रयत्न करशील त्यात यशस्वी होशील. त्याचप्रमाणे जे कोणी पाप करतात, जे कोणी दुसऱ्याला लुबाडण्याचा प्रयत्न करतात आणि जे कोणी दुसऱ्याचा तिरस्कार करून स्वतःला साबित करण्याचा प्रयत्न करतात ते देखील हार मानणार आहेत. कोण तुला किती खाली पाहतो याकडे दुर्लक्ष कर आणि आपल्या शक्तीला ओळख, कारण तीच तुझी ओळख ठरणार आहे. तू जे काही प्रयत्न करशील त्यातूनच तुझी ओळख निर्माण होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही ज्या प्रयत्नांना सुरुवात केली आहे त्यातच तुम्ही मोठे यश प्राप्त करणार आहात. माझ्या प्रिय बाळा, कोणत्याही वेळेत तुमच्यासोबत चमत्कार घडणार आहे. तुम्ही आशीर्वाद मागितले आहेत ना, मग ते आता माझ्यावर सोपवा. तुमच्या दिशेने चमत्कार येणार आहेत. तुमचे आशीर्वाद पूर्णपणे तुम्हालाच मिळणार आहे. तुमच्या हातून काहीही निसटून जाणार नाही. देव म्हणतात, बाळा, आज या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अगदी आजचा संदेश हा तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि हा तू संपूर्ण ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. तर तुम्ही आता आनंदाने परिपूर्ण ठरणार आहात, केल्या जाणार आहात.
तुझा अभिमान वाटेल इतके प्रेम मी तुला देतो आणि तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. बाळा, हार मानू नकोस. कदाचित तुला असे वाटेल की हे दिवस कधी संपतील, तर या दिवसातूनही तुला खूप काही शिकायला मिळत आहे. अरे बाळा, कुणी तुझी फसवणूक करेल पण मी ती होऊ देणार का? तू विचार कर, खूप विचार करतोस, मला माहीत आहे. त्यात नकारात्मक विचार करतोस आणि मग माझ्याशीच बोलतोस की हे देवा, काही लोक माझा विरोध करतात, काही लोक माझा तिरस्कार करतात, तर काही लोक माझ्या विरोधात कार्य करतात. पण बाळा, हे विचार कर की त्या प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबती आहे. ज्या क्षणाला तू अंधारातून चालत आहेस, तू अशा काहीतरी लोकांसोबत चालत आहेस, तेव्हा मी तुझा साथीदार आहे. तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्यावर आशीर्वादांचा हात ठेवतो आणि तुला आशीर्वादित बाळ ठरवतो. देव म्हणतात, बाळा, तू जे काही शोधण्याचा प्रयत्न करत आहेस, मग तुझ्या आयुष्याला नवीन वळण देणारी ती नवीन दिशा असेल किंवा तुझे एखादे ठरवलेले नवीन कार्य असेल, त्यापर्यंत तुझ्या प्रार्थनेने तुला मार्ग दाखवला आहे. बाळा, तुझा परमेश्वर सतत तुझ्या अवतीभोवती आहे. विश्वास ठेव, पुढे पाऊल टाक. रात्र संपणार, पण तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी ठरणार. कधीकधी दुसरा दिवस उजाडेपर्यंत तुमचे काम झालेले असेल.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree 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 Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.